ज्या वेळेला आम्ही गेलेली होती, पहिलाच दिवस होता माझा आणि पहिल्याच रात्री आम्ही रेड केली. त्या सगळ्या मुलींनी जे जे हॉटेल मालक सांगितलेले होते, आम्ही दलाल आणि हॉटेल मालक जितके पण सांगितले त्या सगळ्यांना आम्ही अटक केली. याच्यामध्ये तुमच्या सोसायटीमध्ये काय सुरू आहे याचं तुम्हाला एक जाणीव असतं. पोलीस प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नसतो हे सगळ्यांना माहिती आहे. मग त्यांना जे जाणीव आहे त्यांनी ॲटलिस्ट आम्हाला निनावी फोन केला, निनावी पत्र पाठवलं किंवा 112ला जरी त्यांनी आम्हाला सूचना केली तरीही चालेल आम्हाला, की ज्या वेळेला मुली घरी जायला निघतात आणि बस स्टँडवर असं इन्सिक्युअर फील करतात, तर अशा पद्धतीचं होऊ नये म्हणून आम्ही त्या त्या चौकामध्ये जायचं.
Welcome ma'am. First thank you, आम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही आजचा टाइम दिलात ह्या इंटरव्ह्यूसाठी. पोलीस विभागामध्ये तुमचा प्रवास जो आहे तो कधी आणि कसा स्टार्ट झाला आणि या विभागामध्ये येण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
आता मी 2010ला पोलीस उपनिरीक्षक या पदावर होते. मग आता ज्या वेळेला माझ्या घरी पोलीस म्हणून कोणीच नव्हतं असं, आणि सगळ्यांना असं वाटायचं की हे काहीतरी वेगळं फील्ड आहे, काहीतरी चॅलेंजिंग आहे. आणि मी लहानपणापासूनच थोडी होती बोलायला ह्याला त्याला, तर मग माझ्या घरच्यांना असं वाटलं की ठीक आहे, पोलीस खातं ही सांभाळून घेईल, म्हणजे ह्याच्यामध्ये ती कोपअप होणार याच्या शंकाने असं त्यांना वाटलं. म्हणून मग ते म्हणले की ठीक आहे, तुला जर PSI मिळत आहे, मी काही अभ्यास न करता मला वारंवार केवळ एकच पद मिळायचं आणि ते म्हणजे PSIचं. मग त्यांचं म्हणणं होतं की ह्याच ठिकाणी कुठेतरी तुझं चांगलं असेल आणि तू हे जॉईन कर. मग माझ्या वडिलांच्या, आई वडिलांच्या मार्गदर्शनाने, प्रोत्साहनाने मग मी इथंपर्यंत जॉईन केलं. आणि पहिलंच जे होतं आम्हाला जॉईनिंगचं ते नागपूर शहर मला मिळालं. मग मला सदर म्हणून मिळालेलं होतं पोलीस स्टेशन. तिथून नंतर त्याच्यानंतर API म्हणून मग मी लकडगंजला काम केलं. त्यानंतर कळमेश्वरला झालं. असं वेगवेगळ्या ठिकाणी मी आतापर्यंत काम केलेलं आहे. कळमेश्वर झालं, वर्धा पोलीस स्टेशन झालं, सगळीकडे झालं. मग आता ह्या याच्यामध्ये प्रवासामध्ये आम्हाला दरवेळेला वेगवेगळे विक्टिम्स मिळालेले आहेत. आता जर आपण बोलायला गेलं म्हणजे मी API असतानापर्यंतचे भरपूर पोक्सोचे विक्टीमचे जे फिमेल विक्टिम्स आहेत सगळ्या याच्यातूनच 302 किंवा क्रुएल्टीचे जे आहेत 498चे जे केसेस होत्या त्याप्रमाणे 376 आणि पोक्सोच्या या सगळ्याच्या सगळ्या केसेस आम्ही त्यावेळेला हँडल केल्या. इव्हन महिला ज्या चोर आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही केसेस हँडल केल्या. अनुभव खूप मोठा आहे, कारण माझ्या बदल्यासुद्धा तेवढ्याच झालेल्या आहेत. कळमेश्वर, वर्धा आणि त्याच्यानंतर मी ॲज अ PI असताना झोन 5ला होती. या विभागामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगशी रिलेटेड सगळ्या ज्या काही केसेस असतात, ज्या काही त्या मुलींच्या व्यथा आहेत, बरोबर आहेत, मग त्या मायनर असो किंवा मेजर असो, 18 वर्षावरील किंवा 18 वर्षाखालील, या दोन्ही ज्या आहेत ह्या विक्टीम असतात त्याच्यामधल्या देह व्यापारामधल्या. मग या देह व्यापाराच्या याच्यातले त्यांच्या सुटका कसं करायचं, त्यांचं रिहॅबिलिटेशन कसं करायचं, याच्याबद्दलचं संपूर्ण जे काही असतं ते या सामाजिक विभागामार्फत करण्यात येत असतं. मग ह्या याच्यामध्ये ज्या वेळेला आम्ही गेलेली होती, पहिलाच दिवस होता माझा आणि पहिल्याच रात्री आम्ही रेड केली. पहिली जी रेड होती ती मायनर मुलीची होती. मग आम्ही पहिले सापळा लावून आपलं जसं सगळं ठरलेलं असतं त्याच्यानुसार जी सामाजिक सुरक्षा विभागाची जे देह व्यापाराशी संबंधित जी काही SOP आहे, त्या SOPला आम्ही राबवलं आणि ते जे होतं, विक्टीम जी होती मायनर मुलगी, तिला आम्ही रेस्क्यू केलेलं होतं आणि त्याच्यानंतर चार्जशीट वगैरे बाकीच्या ज्या काही आमच्या लिगल फॉर्मॅलिटीज आहेत त्या आम्ही कंप्लीट केल्या होत्या. आता ही जर केस आपण डिस्कस करायला गेलो तर ही जी मुलगी होती मायनर, ती 16 वर्षाची होती. म्हणजे 12-13 वर्षाच्या मुलींना जो सेन्स असतो की या खायच्यामध्ये हे दुष्कृत्य आहे म्हणून, तसं ह्या जी मुलगी आहे 16 वर्ष, हिला ते कळत होतं की हे वाईट काम आहे. मात्र तिला जी संगत आलेली होती किंवा तिची जी परिस्थिती होती आर्थिक, त्या जी बघणारी जी बाई होती तिने त्याचा फायदा घेतलेला होता आणि हिला त्या कामामध्ये तिने जबरदस्तीने आणलेलं होतं. मग आता हे जे असते जबरदस्तीने या कामामध्ये आणणं देह व्यापाराच्या, त्याचप्रमाणे त्यांनी जागा प्रोव्हाइड करून देणं देह व्यापारासाठी किंवा ब्रॉथल चालवणं, या सगळ्याच्या सगळ्या ज्या आहेत ह्या सामाजिक सुरक्षेच्या अंडरमध्ये येतं. ह्या सगळ्या कारवाया करायच्या. सामाजिक सुरक्षा विभाग हे ह्युमन ट्रॅफिकिंगशी अतिशय संवेदनशील असा एक विभाग आहे, ज्याच्यामध्ये हे जे आहेत देहव्यापार, आता हा देहव्यापार हा इतकी मोठी व्याप्ती आहे याची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की समाजामध्ये आपण ओपनली या गोष्टीबद्दल बोलू शकत नाही. मग आता त्या महिला ज्या आहेत, मायनर असो मेजर असो, त्यांची उकल करणं, त्यांना त्या गुन्ह्याचं याचं समजावून सांगणं की चुकीचं आहे, हे सगळ्यात महत्वाचं आमचं काम असतं सामाजिक सुरक्षा विभागाचं. मग आम्ही त्या सुद्धा योजना राबवलेल्या आहेत. अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही वेगवेगळ्या वेळेला केलेल्या आहेत. मग आता सामाजिक सुरक्षा जो विभाग आहे तर ह्या विभागामध्ये चार भिंतीच्या आड काम करण्यात येणारं जे असं दुष्कृत्य आहे तर त्याच्या संबंधीचं हे असतं. याच्यामध्ये तेवढी संवेदनशीलता आम्हाला बाळगावी लागते, गोपनीयता आम्हाला बाळगावी लागते, म्हणजे जेणेकरून जी विक्टीम आहे तिचं रिहॅबिलिटेशन होणं फार आवश्यक आहे. तिच्या मागचे जे ह्या व्यवसायामध्ये येण्यामागचे कारण सुद्धा आम्हाला शोधावं लागतं. सामाजिक सुरक्षा विभागाचं एकच काम नसतं की जाऊन फक्त रेड करणं, हा विभाग नसतो. आम्हाला दोन्ही बघावं लागतं, तिचं प्री आणि पोस्ट ट्रॉमा जे पण काही ती फेस करत असते विक्टीम, त्याच्यावर सुद्धा आम्हाला कॉन्सन्ट्रेट करावं लागतं. त्याचबरोबर हिला आणणारे कोण असतात, जे दलाल लोक असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आम्हाला हे करावं लागतं की अशी किती चेन आहे या दलालांची शोधणं, कोण अशी व्यवस्था त्यांना पुरवतात, ग्राउंड्स फाइंड आउट करणं असते, कॉजेस काय असतात त्याच्यावर आणि कॉन्सिक्वेन्सेस पुढे काय होणार असते, या सगळ्या गोष्टींचं एक सामाजिक जबाबदारी म्हणून, जसं याचं नाव आहे की सामाजिक सुरक्षा, तर त्याची जबाबदारी आम्हाला हँडल करावी लागते आणि त्यांच्यावर तशा रेड करून कारवाई पण कराव्या लागतात.
येस. जसं मॅम आपण आता तुम्ही बोललात की खूप सारे कारणं असतात मुलींची जी आहेत ज्यामुळे त्यांना देह व्यापाराला त्या बळी पडतात आणि तुम्ही खूप साऱ्या कारवाया बघितल्या आहेत, तर तुमचा काय अनुभव आहे की ही कोणती कारणं, वेगवेगळ्या प्रकारची जी कारणं आहेत ती कोणती आहेत, तर थोडं त्याबद्दल सांगू शकाल का, जेणेकरून लोक थोडे अवेअर होतील की हे हे फॅक्टर आहेत ज्याच्यामुळे मुली ज्या आहेत त्या देह व्यापाराला बळी पडतात.
ज्या मायनर मुलींची मी एक बघितलेलं आहे, PSI असताना जरीपटकाला मी एक रॅकेट पकडलेलं होतं.
तर त्या रॅकेटमध्ये असं होतं की ही जी बाई होती दलालबाई, त्या दलालबाईच्याच घरी सगळा व्यवसाय करून घेतला जायचा. ही दलालबाई जी जी आहे स्लम एरियामध्ये फिरायची. आंटी एक पर्टिक्युलर नाव होतं तिला. ही आंटी पूर्ण एरियाभर फिरायची स्लम एरियामध्ये आणि जिला आई वडील नाही आहेत किंवा दोन्ही आई वडील कामावर जातात किंवा आई मरण पावलेली आहे, वडील दारुणे हे झालेले आहेत, अशा भरकटलेल्या ज्या मुली आहेत बिचाऱ्या गरजू मुली, त्यांना ती सांगायची की तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला पैसे देणार. आणि काम काय तर काम काहीच सांगायची नाही ती, मात्र ती त्यांना घेऊन जायची त्याच्या घरी. आणि घरी गेल्यानंतर थोडं तिला व्यवस्थित हे केलं की जो माणूस यायचा त्याच्यासोबत तिला हे करायला लावायचं आणि एकदा ती याच्यात फसली की मग तिला ती ब्लॅकमेल करायची. मग ही जी आधीच मनाने लहान, बुद्धीने लहान, संस्काराने लहान आणि समाजामधलं जी काही गोष्ट आहे त्याच्या सगळ्या गोष्टींनी ती लहान, आणि तिला जे ती गंभीर हे सांगायची की ब्लॅकमेल करायची की मी तुला हा आता फोटो काढलेला हा मी तुझ्या घरी दाखवणार आहे, त्याच्यामुळे ती ऑलरेडी घाबरलेली. मग अशामध्ये ती अधिक त्या व्यवसायामध्ये तिला गुंतवण्यात येत होतं आणि अशा पद्धतीने त्यांना करण्यात येत होतं. मग आता याच्यामध्ये ही जी मुलगी होती, ह्या मुलीने चाइल्ड हेल्पलाईन आहे 1098वर, तिथे कॉल केलेला होता या मुलीने आणि तिथून आम्हाला माहिती मिळाली की अशा पद्धतीचं काहीतरी झालेलं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही तिला रेस्क्यू केलं आणि बाकीचं आमची प्रोसिजर केली असं.
येस. मॅम, हा तुमचा जो व्हिडिओ आहे, खूप साऱ्या आपल्या नागपूरमध्ये ज्या वस्त्या आहेत तिथल्या मुली पण बघणार आहेत, राईट? तर अशा ज्या मुली आहेत, ह्या केसमध्ये पण आपण बघितलं की कसं वस्तीमध्ये जाऊन फिरून मुलींना कॅप्चर करून जे आहे ते पूर्ण अभ्यास करून मुलींचा जो आहे तो फायदा घेतला गेला आहे. तर आपल्या ज्या मुली आहेत शहरामध्ये, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता, देऊ इच्छिता आणि काय गाईड करू इच्छिता?
ज्या मुली आहेत, मायनर मुली आहेत, त्यांना तर मी मानकापूर पोलीस स्टेशनला असताना सुद्धा जितका आमचा स्लम एरिया सगळीकडे पोलीस दिदीचा कार्यक्रम चालतो, त्याचप्रमाणे मोहल्ला मीटिंग, कॉर्नर मीटिंग, हे सगळ्या याच्यामध्ये आम्ही त्यांना गुड टच, बॅड टच आणि आपल्या मुलींची कशी हे करायची. त्याचबरोबर ज्यांना पॅरेंट्स नाही आहेत असे पण काही घरं होते की ज्यात 3 मुली आणि एक भाऊ होता, तर त्या घरामध्ये कोणीच नव्हतं माणूस म्हणून, पण तरी त्या स्टील राहायच्या. आम्ही त्यांना 24 घंटे आमच्याकडचे जेवढे सगळ्यांचे नंबर आम्ही पेट्रोलिंग करायचे, त्या सगळे प्रकार मी त्या मुलींसाठी केलेले होते. का तर आम्ही ते पिंजून पूर्ण एरिया काढतो की असं कुठले आहेत का की जेणेकरून हे स्वतःहून त्या दलदलीमध्ये जाऊ नये आणि या मार्गाला सुद्धा लागू नये म्हणून आम्ही स्वतः त्यांना जाऊन काउन्सिलिंग करतो. आता मायनर मुली आहेत, ज्याला मेजर मुलींचं, तर मेजर मुलींचं मला एवढंच म्हणायचं आहे की नागपूर शहराने खूप साऱ्या सुविधा दिलेल्या आहेत त्यांना. इव्हन तुम्ही जर बघायला गेलं की एकटी मुलगी जर रेल्वे स्टेशनवरून, एअरपोर्टवरून आलेली आहे, तिला घ्यायला कोणी आलेलं नाही किंवा तिला घरी जायला कुठलंच काही हे नाही किंवा इनसिक्युअर फील करत आहे, इव्हन 9 रात्रीचे 9 PM to 5 AM पर्यंत जर ती आलेली आहे, तिला घरी कोणी घ्यायला येत नाही किंवा ऑटोवाल्यासोबत ओलावाल्या उबेर जे काय आहे ती सेफ नाही फील करत आहे, तर तिने बिंदास आम्हाला 1098 1091 किंवा मग दुसरे लँडलाईन नंबर आहे किंवा 100 आहे, डायल 112 केलं तरी सुद्धा आमचे पोलीस येणार, आमचे पोलीस येणार आणि विथ लेडी स्टाफ येणार. असं काही नागपूर शहराचे लेडी स्टाफसोबत मुली येतात आणि ते स्टाफ तिला घरपोच व्यवस्थित पोहोचवतात. ही एक व्यवस्था त्यांनी केलेली आहे. दुसरी म्हणजे आम्ही रात्री जेव्हा गस्त घालत असतो त्यावेळेला आम्ही कुठलीही लेडीज एखादा आम्ही दुसरं कुठलं नजरअंदाज करणार, मात्र जी भिकारीण सुद्धा असते आम्ही तिला सुद्धा आम्ही ती कुठे आहे, ती सिक्युअर आहे की नाही तिची प्लेस, हे सुद्धा आम्ही व्यवस्थित हे करतो. ज्या मुली आम्हाला रस्त्यावर उभ्या दिसतात रात्रीच्या वेळेला त्यांना आम्ही 100% हटकतो, त्यांना घरी जाऊन त्यांना पोहोचवतो, त्यांच्या पॅरेंट्सला आम्ही बोलवतो. अशातलाच एक कपिल नगरचा अनुभव होता की माझे बीट मार्शल आम्ही रात्री नाईटला पेट्रोलिंग करत होतो आणि आम्हाला त्या अंधारा, त्या कपिल नगरमध्ये असा एरिया आहे की जंगल आणि अंधारवाला एरिया. माझ्या बीट मार्शलने मला फोन केला की मॅडम एक मुलगा आणि मुलगी मला रात्री मिळालेले आहेत म्हणून, आणि आम्ही त्यांना गेलो आणि तिथे हे केलं. तिने सांगितलं की मी याच्यासोबत प्रेम करते आणि मला याच्यासोबत राहायचं आहे. आमचं म्हणणं आहे की तू 100% प्रेम कर, आम्हाला कुठले आम्ही पोलीस तुम्हाला याच्यासाठी हे नाही करत आहे, मात्र जे ठिकाण आहे, जी वेळ आहे ती वेळ योग्य नाही, ते ठिकाण योग्य नाही, तुम्हाला जे भेटायचं आहे ते तुम्ही दिवसा भेटायचं आहे. अशा सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगितल्या, तिच्या पॅरेंट्सला बोलवलं आणि आम्ही हे सांगतो की घरी जाऊन तुम्ही त्यांचं व्यवस्थित काउन्सिलिंग करा. हे असं नाही आहे की आम्ही तुम्हाला तुमची चूक पॅरेंट्सची दाखवायला आम्ही मुळीच बोलवत नाही, मात्र जी सतर्कता आमच्या बीट मार्शलने दाखवली आणि तिचं जे काही होणार होतं वाईट, कारण बीट मार्शल नसते पोचले वेळेवर तर जे बाकीचे जे वाईट असंतुष्ट जे कोणी लोक फिरत असतात तिथे, तर त्यांनी त्याचा दुरुपयोग नाही करून घेतला, आम्हाला याचं समाधान आहे आणि म्हणून मी तुम्हाला बोलवलेलं आहे. असं आम्ही व्यवस्थित काउन्सिलिंग करतो पॅरेंट्स आणि नंतरच पाठवतो. तर मला ज्या पण काही या मुली आहेत त्या मुलींना एकच सांगायचं आहे की रात्रीचं फिरू नका आणि फिरायचं असेल तर 9 ते 5चा आपला वेळ दिलेला आहे. तुम्ही ज्या पार्ट्यांना किंवा काही जातात तर त्याच्यात असे पण मित्र ठेवा की जे तुम्हाला व्यवस्थित घरी पोहोचवून देणार. आमचं कसल्याच गोष्टीला मनाई नाही आहे, पोलीस तुम्हाला कुठल्या गोष्टीचं बंधन नाही करत, मात्र तुमची जी आहेत सामाजिक जी आमची जबाबदारी आहे ते कुठेतरी आम्हाला पार पाडावं लागते, त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. आम्ही असंही बघितलेलं आहे की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रात्री रस्त्याने फिरत आहेत, मग आम्ही त्यांना घेतलं आणि तिला काही हे न करता तिला तिच्या घरी पोहोचलं, मुलाला मुलाच्या घरी पोहोचलं, आम्ही आमच्या याच्यावर हे केलं. मात्र मग आम्ही रागवताना दोन शब्द म्हणणारच की आता इथे पुढे जर दिसली तर तुझ्या पॅरेंट्सला आम्ही, तू हॉस्टेलला राहतेस, तुझ्या पॅरेंट्सला आम्ही घरी फोन करून सांगणार, एवढं आम्ही 100% हे करतो. सगळे काम करणारे जे रात्री पेट्रोलिंगला असतात, पुरुष कर्मचारी असो किंवा महिला कर्मचारी असो, सगळ्यांचा हाच दृष्टिकोन असतो की आमच्या एरियामध्ये रात्री महिलांचे कुठलेच अपराध होऊ नये. त्या दृष्टिकोनातून ते काय म्हणजे डोळ्यात तेल घालून एकदम कानात हे करून ते व्यवस्थित पेट्रोलिंग करतात.
ग्रेट.
आपण मगाशी जेव्हा जे बालदेह व्यापाराचे गुन्हे आहेत, ITPचे केसेस आहेत, त्याच्याविषयी डिस्कस केलं, तेव्हा बोलताना हा पण एक मुद्दा आला की खूप साऱ्या केसेसमध्ये असं जेव्हा आपण तपास करायला जातो, आपण रेडच्या वेळी एक आरोपी जो आहे तो पकडतो, जेव्हा इन्व्हेस्टिगेशन करतो तेव्हा असं कळतं की पूर्ण सापळा त्यांचा जो आहे ते पूर्ण नेटवर्कच आहे, राईट, जे कनेक्ट होऊन एकमेकांना मुली पुरवतात किंवा सोबत मिळून मुली ज्या आहेत त्या सोर्स करतात. तर असा काही तुमचा अनुभव तुम्ही सांगू शकता का?
ही जी मुलगी होती 1098वर तिने कॉल केला आणि तिने जे सांगितलेलं होतं की माझ्याकडून जी आंटी आहे तर ती देह व्यापार करून घेते म्हणून. मग आता ह्या याच्या वेळेला तिने असं सांगितल्यानंतर आमची जी कारवाई होती त्या मुलीला आम्ही, ती त्यावेळेला 14 वर्षाची होती, मग आम्ही तिला घेतलं आणि तिचे जे काय असेल समजूत घातली, सगळ्या गोष्टी, तिच्या घराची पाहणी केली. तिची एक आजीच होती फक्त घरी आणि ती दोघीच मिळून राहायचे. मग ती जी होती आंटी, तिला माहीत होती हिच्याकडची आर्थिक परिस्थिती कशी आहे म्हणून. मग तिने तिला एक वेळा नेलं आणि सांगितलं की माझ्यासोबत चल, मी तुला काम देते, त्या कामामध्ये खूप पैसे आहेत. मग हिने नेलं आणि हिच्या घरीच तिने हे करायला लावलं. मग आता हिला या गोष्टीला हे केलेलं होतं, नंतर ती ब्लॅकमेल करायला लागली म्हणून मग तिने हाच हे केला. मग हिला नंतर माहिती पडलं की माझ्यासारख्या इतर पण विक्टीम आहेत म्हणून. मग त्या विक्टीम नंतर त्या सगळ्या एकमेकींना भेटायचे आणि ते हे करायचे की ह्या यांच्यातून आपल्याला बाहेर निघायचं, मग आता कसं करायचं. पण प्रत्येकीला तिने ब्लॅकमेल अशा पद्धतीने केलेलं होतं की कोणीच बाहेर निघायला तयार नव्हते. मग ते त्याच्यानंतर त्यांना गाडीमध्ये मुलांच्या लांब लांब पाठवायची, त्या गाडीमध्ये बसून जायचं आणि तो जो मुलगा म्हणतो किंवा जो माणूस आहे, जो कस्टमर, जो हा शब्द वापरला जातो इथे, तर कस्टमर जे म्हणते तो तो एक करायचं असं सांगितलं. त्याच्यानंतर त्यांना तेही काम करून घ्यायला लावलं. त्याच्यानंतर ती हॉटेलला सुद्धा पाठवायची. म्हणजे जेव्हा आम्ही हा तपास केला तर त्यानंतर मग आम्ही या सगळा जो आहे त्याचा सगळ्यांचा उलगडा केलेला होता की हॉटेल कुठले आहेत, मग ते हॉटेलचा शोध घेतला, हॉटेल मालकाला हे केलं आम्ही, त्याच्यामध्ये 100% ते आरोपी होते आमच्या ह्याच्यात. त्याच्यानंतर बाकीचे जे चेन होते की कोण ते पुरवतात म्हणून, मग या सगळ्यांची खूप अशी लांब साखळी तयार झाली आणि आम्ही सगळ्यांना त्यांना वन बाय वन हे केलं. जी मुलगी सांगत होती, जी मुलगी सांगितल्यानंतर समजा आम्ही हॉटेल मालकाला पकडलं, त्याच्यावरून जे आधारित पुरावे आहेत, कॉल डिटेल्स आहे, त्याच्यानंतर आम्ही पुढच्यांना हे केलं. असे करत करत आम्ही सगळी चेन हे केली. त्याचबरोबर त्या मुलीने आणखीन एक मोठा उलगडा केलेला होता की ही जी बाई आहे, हिच्या बाईच्या घरी जो देह व्यापार चालायचा, तर त्यावेळेला हा जो आलेला कस्टमर आहे, हा कस्टमर जेव्हा काम पूर्ण होतं, ज्या वेळेला तो निघायला जायचा त्यावेळेला हिच्या घराचा दरवाजा खूप जोरजोराने वाजायचा. मग आता ही बाई यायची आणि म्हणायची त्या कस्टमरला की दरवाजा खूप जोरजोरात वाजत आहेत, बाहेर पोलीस आलेले आहेत, माझ्या घरावर हे होत आहेत, रेड पडत आहे. आणि तो जो कस्टमर आहे त्याला सुद्धा ती समोर आणायची, ती पोलिसांना. या मुलीने स्टोरी सांगितलेली आहे की मग ते पोलीस यायचे, मग म्हणायचे की आम्ही गुन्हा तुमच्यावर दाखल करू, मग तुमच्या घरी असं असं सुरू आहे. तर आणि असं करत मग ही काय करायची की त्याला म्हणायची की डबल पैसे द्यायचे, कारण त्याचं हे आहेत म्हणून. मग आता मी गुन्हा कसा लपवायचा म्हणून. आता हे जो डबल गेम खेळला होता तिने, म्हणजे कस्टमरला नकली पोलीस पाठवायचे आणि जो रेट तिने पहिले त्या मुलीसाठी विक्टीमसाठी ठरवलेला होता तो तर रेट ती घेणारच पैसे, सोबत ह्यांच्यासाठी यांना पण मला द्यावं लागतं पोलिसांना, असं हिने खोटं रचना व्यूहरचना करून डबल गेम खेळून त्यानंतर तिने हे केलं. आता या दोन्ही केसे त्या मुलीने सांगितले म्हणून आम्ही दोन्ही दिशेने तपास केला होता त्यावेळेला. तर जे तिने सांगितलेले होते त्याचे आम्ही स्केच वगैरे सगळं तयार करून त्या लोकांनाही पकडलेलं होतं. तो त्या म्हणजे डमी पोलीस बनून यायची आणि अशा पद्धतीने डबल गेम म्हणजे एकाच विक्टीम म्हणजे एकाच कस्टमरकडून दोन वेळा पैसे घ्यायचं, असा हिचा हा वेगळा प्रकार आम्ही त्यावेळेला अनुभवलेला होता. आता ह्या सगळ्या हिने विक्टीमनी सांगितल्याप्रमाणे आपण या सगळ्या गुन्ह्यांच्या याच्यामध्ये जी दलाल होती तिला पकडलं, त्याचप्रमाणे त्या ज्या मुलींनी, मग आता याच्यामध्ये 3-4 होत्या, तिने ज्या ज्या मुली आम्हाला विक्टीम सांगितलेल्या होत्या मायनर मुलींनी, मी त्या सगळ्यांना हे केलं. त्या सगळ्या मुलींनी जे जे हॉटेल मालक सांगितलेले होते, आम्ही दलाल आणि हॉटेल मालक जितके पण सांगितले त्या सगळ्यांना आम्ही अटक केलं याच्यामध्ये आणि आमची पुढील कारवाई केली, प्रोसेस केली.
तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मुली आणि मुलींच्या सुरक्षिततेसंबंधी ज्या काही समस्या येतात त्यावर तुम्ही कोणत्या प्रकारे तोडगा काढता आणि हा तोडगा काढताना तुमचा अप्रोच कसा असतो, काय असतो?
आमच्या पोलीस स्टेशनला मायनर मुलगी येणं म्हणजेच आम्हाला अगदी संवेदनशीलतेने ते हँडल करावं लागतं पहिली गोष्ट. आणि माझ्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना पहिलेच ज्या माझ्या पोलीस स्टेशनला होत्या 36 महिला होत्या, म्हणजे 76 याच्यात निम्म्या लेडीजच होत्या आणि त्या सगळ्याच्या सगळ्या लेडीज तेवढ्या सेन्सिटिव्ह होत्या, कारण त्यांना याचं गांभीर्य माहीत होतं. मुली आलेल्या होत्या, त्या मुलींना पहिले काउन्सिलिंग करायचं की नेमकं तुझ्यावर काय झालेलं आहे त्याची हकीकत. ती जी मुलगी असते ती मुलगी पहिले घाबरते आणि सांगायला नाही बघत, कारण तिला असं वाटतं की त्याच्यामध्ये माझी पण कुठेतरी चूक आहे. हा तिला जो एक न्यूनगंड असतो पहिले तयार, तो पहिले आम्ही आल्यानंतर दूर करतो की ठीक आहे, जे झालं ते सांग, तू मायनर आहेस, तुझ्या कन्सेंट जरी असेल, तुझी संमती असेल तरी पण ती कोर्टात ग्राह्य नाही धरल्या जात, तू केवळ सांग. आम्ही जर ती नाही सांगायला तयार असेल पॅरेंट्सला तर आम्ही स्वतः तिला हे करतो. मी तर अगदी लहान एवढी मुलगी आलेली होती माझ्याजवळ की मी तिला माझ्या मांडीवर बसून तिला विचारलेलं होतं की नेमकं तुला झालेलं काय ते सांग म्हणून. मग तिला एवढं काउन्सिलिंग केल्यानंतर, ही पुन्हा एक कपिलनगरचीच गोष्ट आहे, मग तिला पुन्हा मांडीवर वगैरे घेऊन एवढं व्यवस्थित तिला समजावून सांगितलं आणि तिने सांगितलं की मला इथे इथे हात लावला, तिथे तिथे हात लावला. मग ती म्हणले की मॅडम तुम्ही पण बघा मला असं असं केलं. मग कोणी केलं तुला असं असं? तर म्हणे माझ्या आजोबांनी केलं. म्हणजे अशा पद्धतीचे घरी पण ह्युमिलेशनचे खूप प्रकार आम्ही बघितलेत. आणि बाहेर जे इतर आहेत, बॉयफ्रेंड ना घेऊन जातो पहिले तिला, बॉयफ्रेंड पहिले प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढतो, जे काय आहे घेऊन जातो आणि त्याच्यानंतर दुसरे मुलांसोबत सुद्धा तिला शेअर करतो. ही जी गोष्ट असते ही ती नाही सहन करू शकत, पण ती घरच्यांना नाही सांगू शकत. त्यावेळेला ती माझ्याकडे आलेली आहे. आम्ही त्यावेळेला सुद्धा भरपूर वेळेला मुली म्हणतात की मॅडम, गुन्हा दाखल केला तर काय होणार? मग त्यावेळेला आम्ही गुन्हा दाखल झाल्याचे न झाल्याचे सगळ्या परिणामाची तिला जाणीव पहिले करून देतो सगळ्याची, आणि तुला कुठलं पाऊल उचलायचं आहे ते तिला हे करतो. इव्हन तिच्या पॅरेंट्सला सगळ्यांना आम्ही समजावून सांगतो या सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही पोलीस स्टेशनला आलेले आहात तर 100% गुन्हा दाखल होणार, कारण इथून आम्ही तुम्हाला काउन्सिलिंग करून नाही वापस पाठवू शकत, ॲटलिस्ट मायनरसाठी तरी नाही. मायनर हा खूप संवेदनशील विषय असतो, आम्ही तो स्वतःहूनच हे करतो. मग तिला आम्ही प्रोत्साहन देतो की गुन्हा दाखल केल्याने काय होणार, म्हणजे आरोपीला कशी शिक्षा होणार, तुला आज त्याने बॉयफ्रेंड बनवलं, तू बॉयफ्रेंड बनवलं आणि त्याने तुझा दुरुपयोग केला, मग त्याच्यानंतर ही जी प्रथा आहे, तू आता जर गुन्हा नाही दाखल केला तर त्याची हिंमत वाढेल, मग तो अधिक मुलींना असा करेल, अशा सगळ्या गोष्टी समजून आम्ही तिला ते करतो. त्याचप्रमाणे माझ्या हद्दीमध्ये आम्ही लेडीज ज्या होत्या माझ्या, त्यांना बाईक प्रोव्हाइड केलेली होती. तर त्या बाईकने आम्ही प्रत्येक चौकामध्ये उभं ठेवायचं. ज्या वेळेला संध्याकाळची 6 वाजताची वेळ, 7 वाजताची वेळ आहे की ज्या वेळेला मुली घरी जायला निघतात आणि बस स्टँडवर असं इन्सिक्युअर फील करतात, त्यावेळेला आम्ही तिथे चिडीमारीसारखा जो प्रकार म्हणतो आपण की कोणीतरी येणार, टपोरी पोरणी छेडणार, तर अशा पद्धतीचं होऊ नये म्हणून आम्ही त्या त्या चौकामध्ये जायचं. इव्हन मी ज्या याच्यामध्ये जायची एरियात पोलीस दिदीच्या कार्यक्रमाला, त्यावेळेला सुद्धा मी त्यांना विचारायची की तुम्हाला काही त्रास आहे का. मग आता याच्यामध्ये मायनरच मुली नाहीत, तर मी महिला आणि लहान मुलं हे स्वतःच अल्पसंख्याक असतात अशी माझी धारणा असंच आहे ते. आणि याच्यावरून मी काय केलेलं होतं की ज्या पण आहेत परित्यक्त्या, म्हणजे ज्यांना डिवोर्सी आहेत, ज्या विधवा आहेत आणि ज्या अशा एकट्या राहतात, त्या सगळ्यांच्या याचे मी माझे नंबर देऊन ठेवलेले होते. मग अर्ध्या रात्री त्यांना कुठे काही त्रास झाला की त्या अजूनही मला कॉल करतात. मी कपिल नगरला नाही, मात्र मला अजूनही कपिल नगरच्या कॉल करतात. जिथे जिथे मी राहिलेल्या आहे तिथे तिथे मी ज्यांना नंबर दिलेला आहे त्यांनी मला सगळ्यांनी हे केलं. याच्यामध्ये सिनियर सिटीजन सुद्धा येतात.
जसं आपण आता बोललात ना की तिला एकटेपणा आला होता आणि कुठून कुठून तरी त्या एकटेपणामुळे जे आहेत ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. आपण जर लहान मुलांचं पण जर बघितलं, फॉर एक्झाम्पल पॅरेंट्स वर्किंग आहे किंवा अडल्ट सुपरविजनच नाहीये घरी, तर खूप वेळा मुलांसोबत जे आहे ते वाईट कृत्य होऊ शकतं. तर अशा काही केसेस आल्या आहेत पोलीस दिदी उपक्रमाच्या थ्रू वगैरे?
पोलीस दिदी म्हणून नाही आहेत, मी ज्या पोलीस स्टेशनला काम करते तर त्याच त्याच्यामध्ये आलेलं होतं की आई जी होती सावत्र होती, म्हणजे त्या मुलाची सावत्र आई होती ती, आणि त्या सावत्र आईला पहिल्या नवऱ्यापासूनचे बाळ होतं. मग आता हे जे बाळ होतं आणि ही नोकरीवर जायची आणि तो माणूस पण जायचा. मग दोघं, हा जो मुलगा होता सावत्र मुलगा बऱ्यापैकी मोठा होता, 14-15 वर्षाचा तो मुलगा होता आणि ही बिचारी 5-6 वर्षाचीच होती. मग आता हे दोघं जण घरी राहायचे, दोघांना नोकरीला जाणं आवश्यक होतं कारण त्यांच्या कौटुंबिक तशी हे नव्हती म्हणून आर्थिक परिस्थिती जायची. आणि त्याच्यानंतर त्या मुलीने सांगितलं की हा दादा माझ्यासोबत बॅड टच करतो म्हणून.
मग आईने पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यावर मग उघड झालं की यांनी तिच्यासोबत तशातला प्रकार केलेला आहे. मग आता याच्यामध्ये जरी सावत्र होतं तरी बहीण भावांचंच नातं होतं त्यांच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये आम्ही आमची पोलीस कारवाई पूर्ण केली. आम्ही जे सांगितलं, कारण तिने सांगितलं आम्हाला की जे केलेलं आहे फाइंडिंग्स, मेडिकल रिपोर्ट वगैरे, त्या सगळ्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केला मात्र त्याच्यावर. मग आता विक्टीम आलेली होती आणि विक्टीम पहिलेच बोलायला घाबरत होती की तिला नेमकं काय झालेलं आहे सांगायसाठी.
येस.
तिने एवढं सांगितलं की माझा मित्र माझ्यावर अतिप्रसंग करतो. मग आमचं म्हणणं असं होतं की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं तू स्वतःहून नातं सांगत आहे, मग या नात्यांमध्ये तू जर जी मर्यादा होती ती मर्यादा तू स्वतः पण ओलांडली आणि त्यांनी पण, मग आता इथे तक्रारीचा काय विषय येतो? तर तिने सांगितलं की त्यांनी तर माझ्यासोबत केलंच होतं वाईट दुष्कृत्य, पण सोबत मग तो त्याचे मित्र, कारण ही त्याच्या मित्राच्या रूमवर वगैरे जायची हे करायची, तर मग तिथे करतात तर आम्ही का नाही, त्या याच्यावरून मग त्यांनी सुद्धा तिच्यावर केलेलं होतं असं सांगितलं. मग आम्ही सगळ्यांनाच एकंदरीत आरोपी बनवलेलं होतं त्याच्या केसमध्ये.
ग्रेट.
आणि असं म्हणून नाही आहे की मुलींवरच हा अत्याचार होते. मुलगा होता एक 5 वर्षाचा, जरीपटक्याची ही केस आहे. मुलगा होता 5 वर्षाचा आणि आई वडील दोघंही कामावर जायचे, आजी घरी राहायची आणि शेजारी जो मित्र होता म्हणजे मुलगा होता तर तो घरीच राहायचा. मग आता जो छोटा मुलगा होता तो दादा दादा म्हणायचा आणि दादा त्याला घरात घेऊन घ्यायचा. एक वेळा आजी आली आणि आजीने बघितलं की याला घरी असताना की याला बसायला उठायला त्रास व्हायला लागला. मग आजीने विचारलं की काय झालं तुला? मग त्याने सांगितलं की आजी माझ्या मागच्या साईडला फार त्रास व्हायला लागलेला आहे आणि तो स्वतः घाबरलेला होता. मग आजीला शंका आली, आजीने लगेच त्याला इथे नेलं आपल्या हॉस्पिटलला आणि हॉस्पिटलवाल्यांनी त्याला सांगितलं की हे त्यांनी अतिप्रसंग केलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर आजी आमच्याकडे रिपोर्ट द्यायला आली की शेजारचा जो मुलगा आहे ज्याला दादा दादा म्हणून हा आपला बिचारा जातो, त्याच्या घरी जे TV लागलेले, जे काही व्हिडिओ कॅमेरे, जे काही व्हिडिओ गेम्स आहेत तो खेळतो, तर त्याच्यावरून तो त्याच्या बहाण्याने त्याला बोलवायचा आणि त्याच्यासोबत हे दुष्कृत्य करायचा. म्हणजे मुली पण आहेत पण मुलं सुद्धा, मायनर मुलं सुद्धा विक्टीम असतात त्याच्यामध्ये.
तुमच्या कारकिर्दीमध्ये मॅम ह्या ज्या बालदेह व्यापाराच्या केसेस होतात, खूप वेळा आपण बघतो की हॉटेल झालं, स्पा झालं, इथे चालतात. त्याचबरोबर प्रायव्हेट फ्लॅट्समध्ये पण ज्या आहेत ह्या केसेस होतात. तर प्रायव्हेट फ्लॅटमध्ये खूप वेळा जे ओनर असतात त्यांना माहीत असतं की ते जे रूम देत आहेत ते ह्या कारणांसाठी देत आहेत. तर कुठे केसमध्ये तुम्हाला असं दिसून आलं आहे का की जे फ्लॅट ओनर जे आहेत ते सुद्धा इन्व्हॉल्व आहेत पिम्प सोबत?
बरोबर आहे. पहिले तर ते परिवार राहते की नाही हे इन्शुअर करायचं आहे त्यांनी. ते जनरली म्हणताना हेच म्हणतात की आम्ही कुटुंब, सगळं कुटुंब मिळून आम्ही राहायला आलेलो आहेत रेंटवर, असेच ते सांगतात. मग आता हा जो असतो, पहिली गोष्ट म्हणजे जो फ्लॅटधारक असतो हा दुसरीकडे कुठे बाहेरगावी असतो आणि इथे इन्व्हेस्टमेंट म्हणून त्यांनी घेतलेलं असते, मग तो रेंटला देतो, ते जे ॲग्रीमेंट आहे तो केवळ वाचतो. त्याच्यानंतर त्याचे जे दलाल असतात म्हणजे जे लोक असतात तर ते पडताळणी करतात, NOC वगैरे आमच्याकडून घेऊन जातात. ज्यांनी नाही घेऊन गेले त्यांना मात्र मग आम्ही 149ची वगैरे ज्या काही नोटीस आहेत त्या नोटिसा वगैरे आम्ही त्यांना बजावतो की याच्या पुढे काही झालं तर तुम्हाला सुद्धा या गुन्ह्यामध्ये सहकार्य केल्याचं याचं म्हणून आम्ही त्यांना हे करतो. पहिल्यांदा तर आम्ही समजच देतो त्यांच्या प्रायमा फेशिया जे आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निघतं त्याच्यानुसार आम्ही त्यांना समज देतो. आणि जर असं जर काहीच लिहिलेलं नाही ना, कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे, ॲग्रीमेंटचे पेपर पण नसेल आणि रेंटवर दिलेलं असेल, मग आम्ही 100% त्यांना ॲज अ गुन्हेगार म्हणून आम्ही 34मध्ये कन्सिडर करतो त्यांना. आमचं तर म्हणणं आहे की सगळेच्या सगळे जे ते आहेत, सगळे सिटीजन्स <laughs> सगळे हे विसल ब्लोअर्सच आहेत. तुम्ही कोणी या आणि कोणी आम्हाला सांगा, तुम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये काय सुरू आहे याचं तुम्हाला एक जाणीव असतं. पोलीस प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नसतो हे सगळ्यांना माहिती आहे. मग त्यांना जे जाणीव आहे त्यांनी ॲटलिस्ट आम्हाला निनावी फोन केला, निनावी पत्र पाठवलं किंवा 112ला जरी त्यांनी आम्हाला सूचना केली तरीही चालेल आम्हाला. कुठल्याही परिस्थितीतून सांगितलं तरी पण आम्ही 100% कारवाई करू.
जसं की माझ्या घराच्या बाजूला मला सस्पिशियस वाटते, तसे सस्पिशियस वाटणाऱ्या गोष्टींची लिस्ट की नागरिकांनी कोणत्या गोष्टींमुळे ओळखावं की तिथे काहीतरी गडबड चालू आहे?
पहिली गोष्ट म्हणजे ते जे फ्लॅट दिलेला आहे तो रेसिडेन्शियल एरियामध्ये दिलेला असतो, जनरली कमर्शियल याच्यामध्ये फार कमी असतो. मग आता ह्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये फॅमिली राहत आहे की नाही पहिले एवढं एन्श्युअर करायचं की कुटुंबच राहत आहे की नाही. त्यानंतर येणाऱ्या ज्या मुली आहेत त्या बदलत आहेत का, आत येणारे जे माणसं आहेत ते वारंवार येणं जाणं करत आहेत का, रात्रीच्या वेळेला येत आहेत का, म्हणजे त्यांच्या येण्या जाण्याच्या काही वेळा निर्धारित आहेत की नाही, या सगळ्यांची जर चौकशी त्यांची शहानिशा ते स्वतः करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला कॉल करतील ते.
nagpur police बालदेह व्यापाराच्या गंभीर समस्येविरोधात कोणत्या प्रकारे प्रभावी पावले जे आहेत ते उचलत आहेत?
आतापर्यंत हे जे आहेत की पेट्रोलिंग करून आम्ही सगळ्यांना काउन्सिलिंग करतो. गुड टच बॅड टच जे पोलीस दिदीची जे राबवलेलं आहे आम्ही संकल्पना, ती केवळ याच्याचसाठी आहे की जे मायनर मुली आहेत मग त्या सगळ्याकडच्या कुठल्या पण असेल, स्लम एरिया किंवा ट्युशन ट्युटर्समध्ये जाणाऱ्या मुली, कुठल्याही कोचिंग क्लासेसला जाणाऱ्या मुली ज्या आहेत, तर त्यांनी अवेअर व्हावं की पहिली गोष्ट त्यांना कोणीतरी शोषण करत आहेत आणि त्या विक्टीम आहेत याची जाणीव त्या मुलींना पहिले व्हावी. आणि त्यांना जाणीव झाली मायनर मुलींना, त्यांनी कुटुंबातील लोकांना, टीचरला किंवा मग पोलिसांना कळवावं, अशी एक योजना आमची पहिलेपासूनच राहिलेली आहे. ती पोलीस दिदी म्हणूनच आहे ते. त्याच्यानंतरचे जे आहेत तर त्याच्यानंतरच्या बाकीच्या आम्ही सांगितलेलं आहे की पिकअप ड्रॉप सर्व्हिस आहे म्हणून. त्याच्यानंतर काउन्सिलिंग, समजा आता पॅरेंट्स जर ठेवायला तयार नाही आहेत, जे वादावादी होतात आणि नवरा बायको पळून चालली जाते आणि नवरा पण हे करतो, त्यावेळेला आम्ही त्यांना याच्यामध्ये अनाथ आश्रम किंवा बाकीच्या ज्या NGOच्या माध्यमातून ज्या चालत असतात त्यांना तिथे ठेवायची आमची व्यवस्था आहे. असे भरपूर उपक्रम नागपूर शहर राबवत असतो.
मॅम, बालदेह व्यापारासारख्या गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या गुन्हेगारांना किंवा असे जे गुन्हेगार आहेत जे मायनर मुलींची मागणी करतात, लहान मुलींची मागणी करतात वाईट कृत्य करण्यासाठी, तर अशा गुन्हेगारांना कोणती शिक्षा होऊ शकते, किती कठोर शिक्षा होऊ शकते?
ज्या प्रकारचं हे असतं, म्हणजे त्यांची मागणी असते किंवा पुरवण्यात येतात किंवा ज्याच्यानंतर जशा प्रकारची आम्हाला तक्रार येते तशा प्रकारचे असतात. मात्र याच्यामध्ये जे पिटा ॲक्ट आहे, पहिले सीटा ॲक्ट होतं, म्हणजे Suppression of Immoral Trafficking Act जो होता 1956चा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा होऊन इमोरल ट्रॅफिकिंग प्रिव्हेन्शन ॲक्ट तयार झाला, पिटा तयार झाला 1986चा, आणि त्याच्यानंतर अजूनही त्याचं अपग्रेडेशन झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे जे पण काय ॲक्ट आणि हे आहेत याच्यानुसार त्यांना रिगरस इम्प्रिझनमेंटची आली वेळ तर जर गुन्हास्पद काही केलेलं आहे तर डेथ पेनल्टी सुद्धा तुम्हाला म्हणजे शिक्षा आपण देऊ शकतो. इम्प्रिझनमेंट आहे, जर तुम्ही जागा प्रोव्हाइड करून दिलेली आहे त्यांना तरी पण 5 वर्षाची शिक्षा आणि फाईन दिलेला आहे. अशा वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळे दिलेलं आहे. म्हणजे ज्या मुली आहेत, जे दलाल लोक हे करतात, तर रिक्रूट करणं, हार्बरिंग करणं, ट्रॅव्हलिंग करणं, ट्रान्सपोर्टिंग करणं, या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जे पण येणार आम्हाला गुन्हेगार, त्या पद्धतीने शिक्षा त्यांना देण्यात येणार आहे.
जे कोणी बालदेह व्यापारामध्ये सहभागी आहेत किंवा जे लोक अशा प्रकारे लहान मुलींची मागणी करतात, अशा गुन्हेगारांना आपण काय मेसेज देऊ इच्छिता?
वॉर्निंग म्हणजे आम्हाला तेच सांगायचं, आम्ही ज्या वेळेला विक्टीमला म्हणजे दलालांना, आरोपींना पकडतो त्यावेळेला मग आम्ही त्यांना वारंवार न्यूज पेपरमध्ये वगैरे आम्ही नावानिशाणी असं कठोर का छापतो, कारण त्यांना सामाजिक बदनामीची एक भीती असते आणि ज्या काही असेल त्या या गोष्टींनी घाबरून त्यांनी असं कृत्य करू नये याच्यासाठी आम्ही तेवढीच हे करतो, आम्ही अशा पद्धतीचाच मार्ग अवलंबतो. बाकी जर आपण सांगायला गेलं तर प्रत्येक दलालांना तेवढी दहशत राहावी म्हणून आम्ही वारंवार कारवाया करतो, वारंवार धाडी देत राहतो. हेच आमचं पथकचं खास कार्य राहतच नेहमी. जे काही आहेत दलाल म्हणून जे पण काही काम करत आहेत किंवा जे पण काही या देह व्यापारामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांना मी हेच सांगू इच्छिते की सगळ्यांनी सतर्क राहायचं आहे. इथून पुढे जर असं काही केलं तर 100% पोलीस कारवाई करणार आणि तुमच्या सगळ्यांवर आमची नजर आहे, आम्ही 100% तुमच्यावर कारवाई करणार.